शेवगाव तालुक्यातील दहा गावांची ताजनापूर टप्पा एकमधून दहा गावांना पाणी द्यावं, तळे भरून द्यावे यासाठीची मागणी होती. त्या मागणीला आज यश आलेलं आहे. मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांच्याकडे जलसंपदा हा विभाग आहे, मागच्या पंधरा दिवसापूर्वी त्यांनी मुंबईला या दहा गावातील काही मंडळी आणि लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या मागणीचा विचार करून या योजनेची बैठक घेतली होती आणि या दहा गावांना पाणी द्यावं, वरूर असेल, आखेगाव, खरडगाव असेल, थाटं असेल आणि बाकीची इतर गावं, तर त्यासाठी पाण्याची मागणी होती ताजनापूर टप्पा एकमधून देण्यात यावं. तर त्या योजनेला त्यांनी आज तत्वतः मान्यता दिलेली आहे. त्याचा शासन निर्णय आज माझ्याकडं दुपारी दोन वाजता प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून सर्व शेवगाव तालुक्यातील जनतेला, तर दहा गावातील लोकांना माहीत व्हावं की शेवटी ही श्रेयवादाची लढाई निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून सुरू झालेली आहे. उद्या कोणीतरी येईल आणि हे मीच केलं हे सांगण्यापेक्षा आज दुपारी आम्ही जी मीटिंग घेतली त्या मीटिंगला सकारात्मक प्रतिसाद देऊन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. याच्यानंतर याचा डी पी आर बनवणं, त्याला परत सुधारित प्रशासकीय मान्यता घेणं, ह्या सर्व तांत्रिक गोष्टी किंवा प्रशासकीय गोष्टी त्या विभागाचे अधिकारी करतीलच, तसा त्यांना आदेशही प्राप्त झालेला आहे. फक्त आपल्या माध्यमातून मी आता शासनाला विनंती करणार आहे की या सर्व गोष्टीचा डी पी आर प्लॅन तयार झाल्यानंतर, सर्वे झाल्यानंतर याच्यासाठी लागणारी तरतूद ही तात्काळ त्या योजनेसाठी द्यावी, जेणेकरून आमची दहा गावाच्या शेतीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपणार आहे. म्हणून मी आज आमच्या सर्व शेवगावकरांच्या वतीने आणि या दहा गावातील जनतेच्या वतीने मी राज्य शासनाचे, मुख्यमंत्र्यांचे, उपमुख्यमंत्र्यांचे मनापासून आभार.